नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एकीकडे इंटरनेट सेवेमुळे जगातील बातमी असो किंवा इतर सुविधा असो, त्या काही सेकंदात मोबाईलवर कळतात. मात्र जसा मोबाईल आला तशी संगमनेर तालुक्यातील कुंभारवाडी गावामध्ये अक्षरशः इंटरनेट सुविधा आणि कोणत्याही मोबाईल कंपनीचा टॉवर नसल्यानं हे गाव खूप मागं राहिल्याचं चित्र बघायला मिळत आहे. अक्षरशः एखादी घटना घडली तर या गावामध्ये तासनतास संपर्कच होत नसल्याची स्थिती गेल्या अनेक वर्षांपासून आहे. कुंभारवाडी गावामध्ये कोणत्याच कंपनीचा टॉवर नसल्यानं रेंज अभावी गावातील मोबाईलधारक अक्षरशः हैराण झालेत. रेंज मिळवण्यासाठी ग्रामस्थांना गावाबाहेर दोन ते तीन किलोमीटर यावं लागतंय. रेंज अभावी मोबाईल कुचकामी ठरले असून या गावामध्ये संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. रेंज अभावी फोन लागत नाही, लागलाच तर आवाज येत नाही आणि चुकून आवाज आलाच तर मध्येच कॉल खंडित होतो, असे प्रकार सर्रास घडत आहे. त्यामुळे नागरिकांच्या दैनंदिन व्यवहारात अडचणी येत आहेत. मोबाईलला रेंज मिळत नसल्यामुळे ग्रामस्थ वैतागले असून रेंज मिळवण्यासाठी दररोज धडपड सुरू आहे. कोणत्याच कंपनीची रेंज मिळत नसल्यानं मोबाईलवर नॉट रिचेबलचा सिग्नल येत आहे. त्यामुळे कोणी रेंज देतं का रेंज असं म्हणण्याची वेळ कुंभारवाडी ग्रामस्थांवर आली आहे. यासाठी गेल्या काही वर्षांपासून कुंभारवाडी ग्रामस्थांनी एखादा टॉवर मिळावा यासाठी कित्येकदा पाठपुरावा केला. राजकीय नेत्यांना साकडं घातलं, मात्र राजकीय नेत्यांसह संबंधित कंपन्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यानं याचा फटका गावकऱ्यांना बसतोय. गावामध्ये स्वस्त धान्य दुकानदार, शाळा, ग्रामपंचायतमधील इंटरनेट सुविधांचा तर काहीच उपयोग होत नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांचे देखील शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच स्वस्त धान्य दुकानदाराला तर रेंजसाठी अक्षरशः डोंगरावर जावं लागतंय. एखादी क्राईमची घटना घडली तर पोलीस पाटील साहेबांना तर पोलीस स्टेशनला संपर्क साधण्यासाठी तर थेट गावाबाहेर जावं लागतंय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे कुणी रेंज देतं का रेंज अशी वेळ कुंभारवाडी ग्रामस्थांवर आली आहे. राजकीय नेते मंडळी तर या गावामध्ये येऊन फक्त आश्वासनं देऊन गेले, मात्र एक टॉवर उभा करता आला नाही. यामुळे ग्रामस्थ हैराण झाले असून तातडीने गावामध्ये मोबाईल टॉवर उभारावा, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा ग्राहक आणि ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी काही ग्रामस्थांसोबत डीएस न्यूज ट्वेंटी फोरने संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली आहे. पाहूया.
मी रावसाहेब कारभारी बरकडे, कामगार पोलीस पाटील म्हणून कुंभारवाडी गावचा कारभार बघत आहे. तर ह्या गावामध्ये गेले काही दिवसापासून नेटवर्क सापडत नाही. तर याच्याकरता वारंवार आम्ही तक्रारी केलेल्या आहे, पण त्याच्याकरता एखाद्या कंपनीचा टावर यावा. आम्हाला शासकीय कामात अडथळा येत आहे. एखादा गुन्हा घडला तर पोलीस स्टेशन संघ संपर्क साधता येत नाही, तहसीलपर्यंत जात नाही, प्रांत ऑफिस कार्यालयापर्यंत पोचत नाही. त्याच्यामुळं आम्हाला एखाद्या डोंगरावर वर चढून जावं लागतं, त्याच्यात भरपूर वेळ जातो. रेंज कुठंतरी बघावं लागते. याच्याकरताना आम्हाला लवकरात लवकर टावर या एखाद्या कंपनी द्यावे ही आमची इच्छा आहे.
एखादी जर घटना जर घडली पाटील, तर या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशन संपर्क कसा करता मग?
हां, याच्या संदर्भात कुठंतरी एखाद्या डोंगरावर जावं लागतं, कुठंतरी जावं लागतं, रेंज शोधावं लागते. त्याच्यात एक तास जातो आमचा, ते लागत नाही लवकर फोन.
नमस्कार, मी नयन नरोडे, राहणार कुंभारवाडी.
कुंभारवाडीचा एक अ, सदस्य आहे. तर आम्हाला खूप रेंजचे प्रॉब्लेम असतात की आमचे जे शाळेत जाणारे जे मुलं आहे त्यांना करोना काळामध्ये बाहेर आपल्या नेटवर्कसाठी ना बाहेर टेकडीवर किंवा एखाद्या पाण्याच्या टाकीवर जाऊन बसावं लागायचं आणि वारंवार नेट कुठं येतं आहे, रेंज कुठं आहे, परत त्यामध्ये सर्व्हर डाऊन असे अनेक प्रॉब्लेम येत असतात. परत इथं आमचा फोन पण लागत नाही. बऱ्याच प्रकारच्या अडचणी येतात. फोन जर करायचा जर असेल तर दूरवर आपल्याला एखाद्या शेतात किंवा एखादं लोकेशन असलं का तिथं जाऊन आपल्याला स्पेसिफिक ठिकाणी जाऊन आपल्याला त्या एक फोन करावा लागतो. मग त्यामुळं आमची एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर एखादा टावर मंजूर करून द्यावा बुवा असं सर.
राजकीय लोकांनी काय लक्ष नाही घातलं का याच्यात?
राजकीय लोकांना वारंवार पाठपुरावा केला, पण त्याकडून आम्हाला एवढंच उत्तर आलं की तुमचा टावर मंजूर आहे, येणार आहे, दोन महिन्यात येणार आहे. आता त्या गोष्टीला झाले कमीत कमी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. कित्येक वेळा आम्ही इथून अर्ज केलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे, पण त्या प- असं म्हणजे पटल असं उत्तर आलेलंच नाही अजूनपर्यंत आम्हाला.
नेटवर्कचा विषय, सर्व्हर डाऊन असणे, रेंज नसणे, खूपच रेंजचा प्रॉब्लेम आहे या या पॉईंटला आपल्या स्वस्त धान्य दुकानच्या. त्यामुळं म्हातारे लोक असतात, काही वयोवृद्ध लोक असतात, एक तर तसंच पॉस मशीन स्लो चालतं, अडीअडचणी असतात, त्यांना कुठंतरी डोंगरावर घेऊन जाणे, मग त्यांचा थंब घेणे, पुन्हा येणे, वितरण करणे, खूप अडचणी निर्माण होतात. लोक शिवीगाळ पण करतात, या निमित्तानं आम्हाला खूप त्रास होतो.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, कुंभारवाडी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.